सध्या सोशल मीडियावरती बापलेकाचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये लहान मुलांनी असं काही केलेलं आहे की ते पाहून तुम्हाला हसू आवरणार नाही. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या पितापुत्रांचा विनोदी व्हिडिओ पाहून आपल्याला हसू आवरणार नाही. आपल्या लेकराचा हट्ट पुरवण्यासाठी पिता आपल्या लहान मुलाला हातावर उचलून घेत त्याला गणपती बाप्पासारखी मुद्रा करायला सांगतात. त्यानंतर चिमुकला गणपती बाप्पा मोरया अशा घोषणा देतो. काही वेळात सदर पिता खाली हात घेतात त्याला, तेव्हा मुलगा म्हणतो मला पाण्यात टाका, असा हा चिमुकला म्हणतो. दरम्यान व्हिडिओ काढत असलेली चिमुकलीची आईसुद्धा या छोट्या गणपती बाप्पाची इच्छा ऐकून हसायला लागते. हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.
पानी में डाल दो.